पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मुंबईच्या गोरेगाव परिसरातील आरे कॉलनीमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृण हत्या केली. आरोपी महिलेने गंभीर जखमी झालेल्या नवऱ्याला उपचाराविना घरात तसंच ठेवून नरक यातना दिल्या. या अमानुष कृतीची माहिती तरुणाच्या नातेवाईकांना मिळाल्यानंतर त्यांनी तरुणाला रुग्णालयात दाखल केले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. भरत अहिरे असं हत्या झालेल्या पस्तीस वर्षीय पतीचं नाव आहे. तो एक मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करत होता. पोलिसांनी पतीची हत्या घडवून आणणारी पत्नी राजश्री अहिरे हिला अटक केली आहे, तर तिचा प्रियकर चंद्रशेखर आणि आणि अन्य एक आरोपी फरार आहेत. दोघांचा पोलीस शोध घेत असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजश्री आणि चंद्रशेखर यांच्यातील प्रेमसंबंधामुळे हा खून घडला. गेल्या महिन्यात भरत आणि राजश्री यांच्यात याच विषयावरून मोठा वाद झाला होता. यावेळी भरतने चंद्रशेखरला आरे कॉलनीतील एका सार्वजनिक शौचालयाजवळ भेटायला बोलवले. पंधरा जुलै रोजी रात्री चंद्रशेखर आणि त्याचा साथीदार रंगा हे भरतला भेटले. त्यावेळी त्यांच्यात जोरदार भांडण झाले. त्याचे रूपांतर हाणामारीत झाले आणि यावेळी चंद्रशेखरने भरतच्या छातीवर आणि पोटावर लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. आरोपी रंगाने भरतला मागून पकडले होते, तर तिथे उपस्थित असलेली पत्नी राजश्री फक्त बघत राहिली. तिने पतीला वाचवण्यासाठी कोणताही प्रयत्न केला नाही. स्थानिक नागरिक जमा होत असल्याचे पाहून आरोपी पळून गेले. यानंतर आरोपी राजश्रीने जखमी अवस्थेतील भरतला हॉस्पिटलमध्ये नेण्याऐवजी त्याला घरात आणून तीन चार दिवस उपचार न करता तसेच ठेवले. अखेर पाच ऑगस्ट रोजी भरतचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दाम्पत्याला तेरा, पाच आणि
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.